सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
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 नमस्कार श्रोते हो, निरामय या कार्यक्रमामध्ये आज डॉक्टर समीर देशमुख, MS ortho यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये पुणे येथून त्यांनी फेलोशिप घेतलेली आहे. तसंच बार्सिलोना, स्पेन येथून देखील आर्थोस्कोपीमध्ये त्यांची फेलोशिप झालेली आहे. पश्चिम विदर्भातील एकमात्र robotic joint replacement surgeon म्हणून त्यांची ख्याती आहे. आणि आज आपण जाणून घेणार आहोत जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे काय आहे आणि त्यासोबतच robotics joint replacement म्हणजे काय, या दोनही गोष्टी. सर, सुरुवातीला आपण हे सांगूया की जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे काय?
नमस्कार. जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे जे खराब झालेले जे सांधे असतात त्यांना आपण नवीन कृत्रिम सांध्यांनी बदलतो, यालाच जॉईंट रिप्लेसमेंट म्हणतात. जे केल्यानंतर पेशंटला दुसऱ्या दिवशीपासून चालता येते आणि आपले डेली रुटीन्स त्यांना करता येतात. जॉईंट रिप्लेसमेंट त्याच सांध्यांमध्ये केल्या जातं ज्यांचं पूर्ण सांधा बऱ्यापैकी खराब झालेला आहे. सांध्यांच्या वरती एक कवरिंग असतं, त्याला कार्टिलेज म्हणतात. हे कार्टिलेज जेव्हा खराब होऊन जातं किंवा घासून जातं तेव्हा आपल्याला जॉईंट रिप्लेसमेंट केल्याशिवाय पर्याय राहत नाही. जॉईंट रिप्लेसमेंट करण्यासाठी हे जे कार्टिलेज आहे हे घासून जाण्यासाठी त्याची विभिन्न कारणं राहतात. बेसिकली काही जॉईंट कार्टिलेज हे वयानुसार घासल्या जातात. जसं जसं वय वाढतं, आपण खाली मांडी घालून बसत असतो, संडासाला खाली बसतो, आपलं वजन जास्त असलं तर हे कार्टिलेज घासल्या जातं आणि ते घासून गेल्यामुळे त्यालाच ऑस्टिओआर्थरायटिस असं म्हणतात आणि ते कार्टिलेज परत तयार होऊ शकत नाही, त्यामुळे आपल्याला त्याला बदलावं लागतं. तसंच जर गुडघ्यांमध्ये फ्रॅक्चर झालेले आहेत, तसेच सांधिवाताचा आजार आहे तर त्याच्यामध्ये पण हे कार्टिलेज खराब होतं आणि तेव्हा मग जेव्हा आपण हे कार्टिलेज बदलून टाकण्याचं ऑपरेशन करतो, म्हणजेच त्याच्या जागी नवीन कृत्रिम सांधा ठेवतो, त्यानंतर त्या पेशंटला त्याचे दैनंदिन कामं नंतर करता येतात. तर ह्याच गोष्टीला जॉईंट रिप्लेसमेंट असं म्हणतात.
म्हणजे वयानुसार होणारी झीज जी आहे त्यामुळे पण तुम्हाला जॉईंट रिप्लेसमेंट करण्याचं काम पडू शकतं. तुमचा जर कुठला अपघात झालेला असेल, त्यामुळे एखादा सांधा खराब झाला असेल, तेव्हा पण जॉईंट रिप्लेसमेंट करण्याचं काम पडू शकतं.
आणि संधिवात.
आणि संधिवात जो आहे त्यामुळे पण तुमचे सांधे खराब होऊ शकतात. सर, खूप सोप्या भाषेत तुम्ही समजावून सांगितलं की जॉईंट रिप्लेसमेंट करणार म्हणजे आपण काय करणार आहोत आणि कुठल्या कुठल्या सांध्यांसाठी ही रिप्लेसमेंट होऊ शकते.
बेसिकली आजचं तंत्रज्ञान इतकं वाढलंय की सर्वच प्रकारचे सांधे आणि सगळे शरीराचे सांधे आज सहजरीतीने बदलता येतात. शोल्डर जॉईंट म्हणजेच आपला खांदा, एल्बो जॉईंट म्हणजे कोपरा, नी जॉईंट म्हणजे गुडघा आणि हिप जॉईंट म्हणजे खुबा. तसंच अँकल जॉईंट आणि दोन मणक्यांमधला म्हणजे आपलं जे स्पाईन आहे त्याच्यामधली जी गादी आहे त्याला डिस्क रिप्लेसमेंट म्हणतात. तर ते सुद्धा बदलण्याचं तंत्रज्ञान आज डेव्हलप झालं आहे.
म्हणजे खरं तर सांधे खराब झाले तुमचे किंवा कुठला अपघात पण झाला असेल तर खूपदा असं होतं की वयानुसार जे सांधे तुमचे सांध्यांची झीज होते, तर त्यानुसार बरेचदा असं होतं की दैनंदिन हालचाली ज्या आहेत त्या मंदावतात, कालावधीने खूप त्रास व्हायला लागतो आणि हळूहळू नकोसं वाटायला लागतं, हालचाल करायलाही नकोसं वाटायला लागतं. तर निश्चितच आपल्याला श्रोते हो डॉक्टर साहेब सांगतायत त्यानुसार जर जॉईंट रिप्लेसमेंट आपल्याला करता येणार असेल तर या दैनंदिन हालचाली सोप्या होणार आहेत. सर, आणखीन काय काय फायदा मिळणार आहे त्यांना आपण सांगूया जॉईंट रिप्लेसमेंटनी.
बेसिकली आमचं एक मोटिव्ह आहे की life is movement and movement is life. ज्या लोकांचे सांधे घासलेले असतात ते आपले पब्लिक पार्टीज किंवा त्यांचे फंक्शन्स त्यालासुद्धा ते अटेंड करू शकत नाही. ते पण सोडा, पण त्यांचे घरातली जी मुवमेंट असते, जसं बाथरूमला जाणे, स्वतःचे काम स्वतः करणे, थोडंफार घराच्या आजूबाजूला फिरणे वगैरे, तर ते सुद्धा ते जेव्हा करू शकत नाही तर त्यांची मानसिकता खूप खाली ढासळून जाते. आणि तसंच कंटिन्यूस घरामध्ये बसल्यामुळे आणि मोबिलिटी नसल्यामुळे त्यांचं वेटही वाढत जातं आणि वेट जेव्हा वाढतं तेव्हा अनेक कोमॉर्बिडिटीज जसे BP, diabetes हे सुद्धा अनकंट्रोल होतात. तर सिम्पल जर त्यांचा सांधा आपण बदलू शकलो, दुसऱ्या दिवशीपासून त्यांना मोबाईल करू शकलो, ते त्यांचे फंक्शन सगळे अटेंड करू शकले, तर बरंच पेशंट पर्सनॅलिटीमध्ये खूप डेव्हलपमेंट होते आणि खूप फरक पडतो.
हो ना, एक साधी गोष्ट आहे, जेव्हा तुमच्या मुवमेंट किंवा हालचाली तुमच्या थांबणार आहेत आणि तुम्ही एका जागेवरती बसणार आहात, तुमच्या हालचाली तुम्हाला शक्य नाही आहे किंवा खूपच त्रासदायक होत आहेत, वेदनादायी होत आहेत, तर अशा वेळेला तुम्ही एका जागेवर बसले आहात आणि तुम्ही सांगितलं की वजन वाढणार आहे, म्हणजे अगदी घर बसल्या आपण आजारांना निमंत्रण देतोय असं होत आहे. तर असं न होता आपल्याला ही जी शस्त्रक्रिया आहे जॉईंट रिप्लेसमेंटची, ही निश्चितच मला असं वाटतं खूप लाभदायी अशी ठरणारी आहे.
जवळपास महत्त्वाचे जे सगळे सांधे आहेत त्याच्यावरती आपण ही शस्त्रक्रिया करू शकतो.
एक्झॅक्टली.
त्यानंतर सर, आपण बोलणार होतो की robotics joint replacement, तर त्याविषयी आपण सांगूया की काय फरक आहे या दोन गोष्टींमध्ये.
रोबोटिक्स हे खूप आता आधुनिक तंत्रज्ञान आहे. बेसिकली रोबोटिक्स समजून घेण्यासाठी आपल्याला आपल्या लहानपणापर्यंत जावं लागतं. लहानपणी आपले जे बोन्स असतात ते खूप कोवळ असतात. जर तुम्ही लहान मुलं बघितलीत, जेव्हा ते 1 वर्षाची होतात आणि जस्ट नुसता चालायला लागतात, तेव्हा जेव्हा ते उभे राहतात तर त्यांच्या शरीरावरती गुरुत्वाकर्षण काम करत असतं आणि कोवळ बोन असल्यामुळे काही काही जणं सांगतात की आमच्या पोराचे थोडेसे पाय वाकलेले दिसतात किंवा थोडा मणका चेंज झालेला दिसतो, थोडा बेंड झालेला दिसतो. पण हे सगळे फिजिओलॉजिकल फोर्सेस त्या शरीरावरती काम करत असतात आणि त्याच्याविरुद्ध काम करण्यासाठी आपलं शरीर पण मांसपेशा कडक होतात, काही जागी मसल डेव्हलपमेंट होते आणि जशी जशी त्या पेशंटची ग्रोथ होत राहते तसं तसं त्यांचा जो फिजिओलॉजिकल चेंजेस म्हणजे शरीरामध्ये बरेच बदल होत राहतात. रोबोटिक्स हे बदल पकडण्यामध्ये आपल्याला मदत करतं. म्हणजे पुढे जाऊन जेव्हा तो व्यक्ती ओल्ड एज होतो, प्रौढ होतो, त्यानंतर जेव्हा त्याचे सांधे पूर्णपैकी खराब होतात तर रोबोटिक्स हे त्याचं ओरिजिनल जे फिजिओलॉजिकल ॲडजस्टमेंट शरीरामध्ये झालेली असते वाढताना त्याचं ओरिजिनल ते पकडण्यामध्ये आणि त्याला परत रिस्टोर करण्यामध्ये मदत करतं. यालाच रोबोटिक्स म्हणतात.
आणि याच्यामुळे आपल्याला फायदा हा होणार आहे की तुम्हाला तुमचा ओरिजिनल सांधा जसा होता, नैसर्गिक सांधा जो होता, ठेवण म्हणता येईल आपल्याला.
नैसर्गिक सांधा म्हणजे तुमचा जसा ओरिजिनल तुमच्या एक्झॅक्टली. म्हणजे असे जे पेशंट्स असतात यांच्यामध्ये ऑपरेशन झाल्यानंतर जे रिहॅबिलिटेशन आम्हाला करावं लागतं, एक्सरसाइजेस आधी खूप द्याव्या लागत होत्या, ऑपरेशनच्या तिथे रक्तस्राव भरपूर व्हायचं करेक्शन्स करताना, बरेच मांसपेशी स्नायूंना आम्हाला रिलीजेस करावे लागत होते. तर ह्या रोबोटिक्समुळे त्या सगळ्या गोष्टी खूप कमी किंवा नाहीसं असं करावं लागतं. पेशंटचं मोबिलायझेशन खूप चांगलं होऊन जातं. त्यांना नवीन त्या मसल्सला, त्या मांसपेशांना एज्युकेशन, त्यांना फिजिओथेरपी खूप कमी लागते आणि ते पेशंट पटकन आपले दैनंदिन कामं करण्यामध्ये सुरू होतात. म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंट केल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासूनच पेशंट चालायला लागतो. तर that rapid recovery हे फक्त रोबोटिक्समुळे आपल्याला करणं सोपं जातं.
जे नैसर्गिक ठेवण आपल्याला लक्षात येणार आहे सांध्याची आणि त्यानुसार तुम्हाला गरजेनुसार तुम्ही ती रिप्लेसमेंट करणार आहात आणि ती अचूक अशी होणार आहे.
एक्झॅक्टली.
त्यामुळे पेशंटला त्रास पण कमी होणार आहे. तुम्ही सांगितलं तसं अगदी ऑपरेशन दरम्यान जो थोडा रक्तस्राव आहे तो पण कमी होणार आहे आणि पेशंटला हालचाल करायला पण सोपं जाणार आहे.
एक्झॅक्टली.
आपण आणखीन काय फायदे सांगू या पद्धतीचे?
याच्यामुळे पेशंटची रिकव्हरी फास्ट झाल्यामुळे बरेच जे मेडिसिन्स असतात, म्हणजे आता कोणतंही ऑपरेशन झाल्यानंतर आपल्याला पेन किलर्स वगैरे भरपूर द्याव्या लागतात, तर याच्यामध्ये त्याची क्वांटिटी बऱ्यापैकी कमी झालेली असते. म्हणजे सिम्पल टॅबलेट्सवरती पेशंट नंतर घरी चालला जातो आणि फास्ट रिकव्हरी झाल्यामुळे तो पटकन आपल्या सगळ्या प्रवासांना, बाकी सगळ्या कामांना तो परत सुरुवात करतो. तर हे त्याचे ॲक्च्युली मेन मुळातले फायदे आहेत. तसंच रोबोटिक्समुळे जे आधी आम्ही सांधा बदलताना जेवढं रिसेक्शन्स करायचो, म्हणजे जेवढं आम्हाला बोन रिसेक्ट म्हणजे काढावं लागत होतं, ते आता 0.5 mmच्या ॲक्युरेसीनी आमचं राहतं. तर त्याच्यामुळे ते बोन रिसेक्शन्स वगैरे पण खूप कमी झालेले आहेत. म्हणजे आता ते खूप टेक्निकल आणि मेडिकल ह्याच्यात झालं, पण थोडक्यामध्ये म्हणायचं तर हे जॉईंट रोबोटिक्स केल्यानंतर आधी जे आम्हाला पेशंट्सला रिहॅबिलिटेशन्स, फिजिओथेरपी खूप करावी लागत होती, ती आता जवळपास नाहीशी झालेली आहे किंवा तेवढंही काही करावं लागत नाही. Third, fourth day, fifth day patient walk up and down stairs, पायऱ्या चढणं उतरणं सगळंच करू शकतात.
म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाने आपण जसा प्रत्येकच गोष्टीमध्ये पाहतो की आपल्याला सगळ्या गोष्टींचे लाभ मिळतातच आहेत. तर आपण अगदीच सोप्या आणि कमी शब्दांमध्ये सांगायचं म्हटलं तर अचूकता जी त्याच्यामध्ये आलेली आहे,
ॲक्युरेसी खूप जास्त आहे.
तर त्यामुळे पेशंटला त्याचा भरपूर प्रमाणात लाभ मिळतो. कुठल्याही गोष्टीचा असेल का गोळ्या घ्यायचा कंटाळा येतो पेशंट्सना, नंतर शस्त्रक्रिया झाली आहे तर त्याचा थोडा त्रास आहे, वरून एवढ्या सगळ्या जेवणापेक्षा टॅबलेट्सच जास्त होणार असतील तर ते कंटाळलेले असतात. तुम्ही सांगितलं तो पण एक त्यांचा भाग कमी होऊन जाणार आहे, फिजिओथेरपी पण कमी लागणार आहे.
हो.
आणि या व्यतिरिक्त आणखीन काय आपण मार्गदर्शन करू श्रोत्यांना या बाबतीत?
बेसिकली कसं आहे की life is movement, movement is life. आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की बुवा मला माझ्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत मला माझे कामं सगळे करता यायला हवे.
बरोबर आहे.
आणि आता हे करण्यासाठी आपल्याला कधी ना कधी आपले जे खराब झालेले सांधे असतात त्यांना आपल्याला शस्त्रक्रिया करून थोडीशी सुधारणा करावी लागते. गाडी जुनी झाली तर तिचं रिपेअरिंग करावंच लागतं, म्हणजे त्या गाडीची थोडीशी आपली ॲव्हरेज वाढते आणि आपलं काम आपण शेवटपर्यंत व्यवस्थित करता येतं.
ते जास्त महत्त्वाचं आहे. कुणालाही जर आपण आज एक प्रश्न विचारला प्रायोरिटी बेसवरती की तुम्हाला शेवटपर्यंत कुठली गोष्ट टिकावी असं काय वाटत असेल, है ना, कोणी मला नाही वाटत की पैसा वगैरे असं काही उत्तर देईल.
नाही, त्यांना हेच असतं की I want to do my entire work till the last moment.
प्रत्येक जण सांगेल मला माझे हातपाय चालू असले पाहिजे, माझं माझं मला करता आलं पाहिजे. हा अगदी तुम्ही जेव्हाही घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींशी बोलता तर त्यांच्या बोलण्यातनं आपल्याला हेच ऐकायला मिळतं की मला माझं करता आलं बस झालं. तर हे जे आहे हे मला असं वाटतं जेव्हा सांध्यांच्या ठिकाणी येऊन ही गोष्ट थांबते तेव्हा ते असहाय्य होऊन जातात. तर जॉईंट रिप्लेसमेंट हा असा एक विषय आज आपण घेतला आहे की सगळ्या श्रोत्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचते की या रिप्लेसमेंटने आपण खरंच स्वतःचं स्वतः सगळं करू शकणार आहोत.
हा शब्द.
स्वावलंबी आपण असणार आहोत, कुणावरती आपण अवलंबून राहणार नाही आहोत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
एक्झॅक्टली.
सर, हे सगळं आपण बघितलं की जॉईंट रिप्लेसमेंट आपण सांधे खराब झाल्यावरती आपण करू शकतो, आपल्या हालचाली चांगल्या होणार आहे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी फार चांगल्या आहेत. पण त्यानंतर एक प्रश्न मला निरोगी राहण्यासाठी विचारायचा आहे की हे जॉईंट खराब होऊ नये, वयानुसार होतील, त्याला आपण काहीच करू शकत नाही, त्यासाठी ही रिप्लेसमेंट आहेच. पण बाकीची जी कारणं आहेत की जी आपण अव्हॉइड करू शकतो, टाळू शकतो, तर त्यासाठी थोडं आपण मार्गदर्शन करू की आपण काय काळजी घेतली पाहिजे की आपले सांधे, आपले हे सगळे अवयव चांगले राहिले पाहिजेत.
सगळ्यात मोठी गोष्ट ज्याची काळजी आपण सर्वांनीच घ्यायला पाहिजे ती म्हणजे कंट्रोल ऑफ ओबेसिटी. ओबेसिटी हा सगळ्याच आजारांना इन्व्हाइट करतो, त्यांना सगळ्यांनाच तो प्रोत्साहन देतो. तुम्ही डायबिटीज म्हणा, हायपर टेन्शन म्हणा, नी आर्थरायटीज म्हणा, हिप आर्थरायटीज म्हणा आणि आणखीन विभिन्न गोष्टी. तर जेव्हा आपली ओबेसिटी कमी होते, आपलं वजन कमी होतं, तेव्हा त्या सांध्यांवरचं जे प्रेशर असतं, प्रत्येक वेळी चालताना, पायऱ्या चढताना, उतरताना आपल्या पायांवरती, गुडघ्यांवरती एक क्रशिंग फोर्स होत असतो, प्रेशर तयार होत असतं. तर ते जे प्रेशर आहे त्याच्यामुळे जे होणारं घर्षण आहे ते कमी होतं. तर मेन गोष्ट आहे ओबेसिटी. दुसरी गोष्ट, काही जण जेव्हा 40वी क्रॉस करतात, आता बऱ्याच वेळा आपल्या इंडियन याच्यामध्ये आपण लहानपणापासून तर आतापर्यंत खूप कामं करतो, अभ्यास करतो, मग डिग्री घेतो, मग नोकरी लागते आणि मग जेव्हा आपण आपल्या 40 किंवा 45 इयर्सला आपण जेव्हा पोचतो तेव्हा आपण बऱ्यापैकी सेटल झालेला असतो. मग आपल्याला असं वाटतं की यार, आता now I want to live life आणि त्यानंतर मग ते स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटीजकडे वळतात, जसं बॅडमिंटन आहे, क्रिकेट आहे. तर पण ते हे गोष्ट विसरून जातात की एवढे वर्षानुवर्ष आपण न खेळलेला स्पोर्ट आता आपण 40 वर्ष झाल्यानंतर परत जेव्हा सुरू करतो, तर आता जी आपली रचना आहे शरीराची आणि ती तेव्हा लहानपणी जी रचना होती त्याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. लहानपणी आपले सगळे स्नायू, लिगामेंट्स हे सगळे फ्लेक्झिबल असतात, पण जेव्हा आपण 40s cross करतो तेव्हा ती फ्लेक्झिबिलिटी गेलेली असते. तर जे बॅडमिंटन आहे किंवा कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स जे आहेत, व्हॉलीबॉल, बास्केटबॉल, तसंच क्रिकेट, तर याच्यामध्ये ते जे स्नायू असतात ते त्याला तेवढं सपोर्ट करू शकत नाही आणि it leads to tear, injuries आणि बऱ्याच गोष्टी. पण मग ह्या वयामध्ये आपण कोणते एक्सरसाइज करू शकतो? सिम्पल आहे, सायकलिंग आहे, वॉकिंग आहे, रनिंग आहे आणि swimming. These are the activities आणि exercises we should do after 40 years of age.
जे प्लेयर्स असतात ते सुद्धा एक 20s 22मध्ये रिटायर होऊन जातात. कारण की तर हे प्रिकॉशन हे खूप इम्पॉर्टंट
हा खूप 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 महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला. कारण तुम्ही जे सांगितलं ते अगदी करेक्ट ऑब्झर्वेशन आहे. 45 पर्यंत तुम्ही थोडेसे
तुम्ही बिझी असता सगळ्या करिअर बिल्डअपमध्ये, and once you build up your career, then you think की अरे, आपल्याला आता आता I want
आता माझ्याकडे वेळ आहे आणि माझं हे सगळं राहून गेलंय, मला करायचं आहे.
हा, म्हणजे प्रॉब्लेम असा आहे की सगळं पैसा आदला आल्यानंतर तुम्ही फिटनेसकडे लक्ष देता. ॲक्च्युली हे उलटं पाहिजे. तर फिटनेस should be first आणि हे बाकीचं करिअर तर त्याच्यासोबत, yes, it goes hand to hand. सगळ्यात दुसरं महत्त्वाचं आहे की फूड. तुम्ही जेवण काय करता, त्या किती खाता, किती कॅलरीज इंटेक करता, त्या कॅलरीजप्रमाणे तुमची ॲक्टिव्हिटीज किती आहे.
आहे की नाही?
आलं लक्षात? तर याला आपण डाएट मॅनेजमेंट म्हणतात किंवा कॅलरी कॉन्शियस इटिंग म्हणतात. तर याला पण जर आपण मॉनिटर केलं आपलं स्वतःला, तर आपली ओबेसिटीज वगैरे बऱ्यापैकी कमी राहू शकतात आणि त्याच्यामुळे जे झिजणारी सांधी आहेत ते कमी होऊ शकतात. सांधिवात हा कोणालाही होऊ शकतो. तर सांधिवातावरती प्रॉपर औषध घेणे, मेडिसिन्स घेणे, रेग्युलर चेकअप करून घेणे आणि from Ayurvedic to homeopathic and homeopathy to allopathy and allopathy to some other जुगाड, अशा जर जे लोक जम्प्स मारतात त्यांच्यामध्ये आपल्याला लवकर सांधा बदली करावा लागतो. पण जर तुम्ही एका पॅथीला जर कंटिन्यू केलं, believe in that one pathy, तर सगळ्यांचेच रिझल्ट बऱ्यापैकी तुम्हाला चांगले मिळतात आणि लाँग टर्म मिळतात. पण पेशन्स हा लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाळल्या तर मग आपल्याला बऱ्यापैकी आपला सांधा प्रिझर्व करता येतो आणि लाँग टर्म चालू शकतो. मग कदाचित बऱ्याच लोकांना जॉईंट रिप्लेसमेंट याची गरज लागणार नाही.
ही खूप महत्त्वाची माहिती तुम्ही सांगितलीत की जॉईंट रिप्लेसमेंट आपल्याकडे अवेलेबल आहे, ती आपण घेऊ शकतो. पण त्याही पलीकडे जेव्हा जाऊन आपण बघतो की कुठल्या कारणांनी आपल्याला अजून अपघात होणार आहेत, तर 40 नंतर घेण्याची प्रिकॉशन तुम्ही सांगितली आहे. सोबतच ज्यांनी अगदी 40 45 ओलांडलेली आहे त्यांनी तर हे प्रयोग करू नयेत आणि त्यांची जी मुलं असतील त्यांना खेळण्यास वाव द्यावा. असं होतं की आपल्या मुलांनाही आपण त्या अभ्यासाच्या याच्यात ढकलून दिलेलं असतं आणि त्यांच्याकडे जर आतापासून लक्ष दिलं तर येणारी पिढी पण सशक्त निर्माण होणार आहे.
स्पोर्ट्स हे फक्त फिजिकल डेव्हलपमेंट नाही करत, हे मेंटल डेव्हलपमेंट पण करतं. पण it is important की तुम्ही कोणता स्पोर्ट्स खेळताय. म्हणजे तुम्ही जर गलीमध्ये, घराच्या आतमध्ये लपंडाव आणि हे स्पोर्ट्स खेळ, त्याला काही अर्थ नाही. पण you have to be in some sporting activity. एक स्पोर्ट कोणताही, क्रिकेट म्हणा, बॅडमिंटन म्हणा, हे लहान पोरांना त्या गोष्टींचा एक छंद लावणं खूप गरजेचं आहे.
त्या त्या वयामध्ये त्यांनी ते खेळून घेणं आवश्यक आहे. त्या त्या वयामध्ये ती तब्येत कमावून घेणं आवश्यक आहे.
तिथे मेंटल डेव्हलपमेंट पण होतं खूप.
कारण की त्याला आहे ना हारायची सवय लागते आणि तो जर कधी जीवनात हरला नाही तर पुढे जाऊन जेव्हा हरतो तेव्हा तो डिप्रेशनमध्ये जातो.
बरोबर आहे. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आज आपण अगदी जॉईंट रिप्लेसमेंटपासून आपला सब्जेक्ट सुरू केला होता, आपला विषय सुरू केला होता आणि सोबतच आपण खूप अगदी मनाची जडणघडण पण बघितली आहे. तिथपर्यंत आपण येऊन पोहोचलो हो आणि ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. तर निश्चितच तब्येत सांभाळताना तुम्हाला या सगळ्या गोष्टींची मदत होणार आहे. सर, आज खूप महत्त्वाच्या विषयावर पण श्रोत्यांना मार्गदर्शन केलं आहे. जाता जाता काय संदेश द्याल त्यांना?
Prevention is better than cure. Obesity please control करा, कारण की ओबेसिटीमुळे बऱ्याच गोष्टी, बराच त्रास होतो, मेंटल, फिजिकल, बाकी पण गोष्टी. आणि ह्या गोष्टींमुळे ओबेसिटी जर आपण कंट्रोल करतो तर आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगलं राहू शकतो. तर life is movement and movement is life. व्यायाम करत राहा, एक्सरसाइज करत राहा आणि keep on going.
आज सर AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती आमच्या श्रोत्यांना मार्गदर्शन केलं, त्यासाठी निरामय कार्यक्रमाची आमची जी टीम आहे, सूरज गोळे सर आणि आमची संपूर्ण रेकॉर्डिंगची टीम यांच्यातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
Thank you.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
निरामय.
निरामय.